नमस्कार नमस्कार शेतकरी मित्रांनो, किसान टेक्निक्समध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आजचे कांदा बाजारभाव. त्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट करतो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून पुढे येणारे सर्व व्हिडिओचे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. चला बघूया आजचे कांदा बाजारभाव. पुणे पिंपरी स्थानिक कांदा आहे सातशे रुपये सरासरी गेला आहे. औरंगाबादचा कांदा आहे एकशे पन्नास ते सातशे पन्नास सरासरी चारशे पन्नास रुपये गेला आहे. चंद्रपूर गंजवानचा कांदा आहे आठशे ते बाराशे सरासरी हजार रुपये गेला आहे. देवळाचा लाल कांदा आहे शंभर ते सातशे पन्नास सरासरी सहाशे रुपये गेला आहे. देवळाचा उन्हाळी कांदा दोनशे ते आठशे पंचवीस सरासरी सातशे पन्नास रुपये. कामठीचा स्थानिक कांदा आठशे ते बाराशे सरासरी अकराशे रुपये. कराडचा हळवा कांदा पाचशे ते आठशे सरासरी सहाशे रुपये. मनमाडचा लाल कांदा एकशे पन्नास ते सहाशे एकोणसत्तर सरासरी सहाशे दहा रुपये. मनमाडचा उन्हाळी कांदा आहे चारशे ते आठशे सत्तर सरासरी आठशे रुपये. नागपूरचा लाल कांदा आहे सहाशे ते आठशे सरासरी सातशे पन्नास रुपये. नागपूरचा पांढरा कांदा आहे सातशे ते नऊशे सरासरी आठशे पन्नास रुपये. पंढरपूरचा लाल कांदा आहे पन्नास ते एक हजार एक सरासरी चारशे शहाऐंशी रुपये. पुणे खडकीचा स्थानिक कांदा आहे दोनशे ते सातशे सरासरी नऊशे पन्नास रुपये. पुणे मोशीचा स्थानिक कांदा आहे तीनशे ते पाचशे सरासरी चारशे रुपये. वाईचा स्थानिक कांदा आहे तीनशे ते सहाशे सरासरी पाचशे चाळीस रुपये. अकोले उन्हाळी कांदा आहे एकशे पन्नास ते नऊशे एक सरासरी सहाशे चौवेचाळीस रुपये. अमरावतीचा स्थानिक कांदा आहे चारशे ते बाराशे सरासरी आठशे रुपये. धुळेचा लाल कांदा आहे दोनशे ते आठशे दहा सरासरी सहाशे दहा रुपये. जळगावचा लाल कांदा आहे दोनशे पन्नास ते आठशे पन्नास सरासरी चारशे पंचवीस रुपये. जळगावचा पांढरा कांदा आहे दोनशे पन्नास ते आठशे पन्नास सरासरी चारशे पंचवीस रुपये. जुन्नरचा चिंचवडचा कांदा आहे तीनशे ते नऊशे साठ सरासरी पाचशे पन्नास रुपये. कळवणचा उन्हाळी कांदा आहे चारशे ते आठशे साठ सरासरी आठशे रुपये. कोल्हापूरचा कांदा आहे दोनशे ते आठशे सरासरी सहाशे रुपये. लासलगाव निफाडचा कांदा आहे दोनशे एक्क्याऐंशी सहाशे सहाशे एक्कावन्न सरासरी पाचशे एक्कावन्न रुपये. निफाडचा उन्हाळी कांदा आहे पाचशे अकरा ते आठशे एक सरासरी सातशे बावन्न रुपये. मालेगाव मुंगसे लाल कांदा आहे तीनशे ते आठशे एकोणसत्तर सरासरी सहाशे साठ रुपये. मुंबई सातशे ते नऊशे सरासरी आठशे रुपये. नांदुरा दोनशे ते तीनशे सरासरी तीनशे रुपये. नाशिकचा पोळ कांदा दोनशे ते आठशे एकोणसाठ सरासरी सहाशे रुपये. पुणेचा स्थानिक कांदा चारशे ते सातशे पन्नास सरासरी पाचशे रुपये. राहता उन्हाळी कांदा शंभर ते नऊशे सरासरी सहाशे रुपये. राहुरी उन्हाळी कांदा शंभर ते आठशे पन्नास सरासरी सातशे पंच्याहत्तर रुपये. संगमनेरचा उन्हाळी कांदा आहे दोनशे ते नऊशे अकरा सरासरी पाचशे पंचावन्न रुपये. यावलचा लाल कांदा आहे चारशे ते सहाशे पन्नास सरासरी पाचशे वीस रुपये. पिंपळगाव बसवंतचा लाल कांदा आहे शंभर ते सहाशे पन्नास सरासरी पाचशे तीस रुपये. सायखेड्याचा उन्हाळी कांदा आहे दोनशे ते आठशे वीस सरासरी सातशे रुपये. पुणे मांजरीचा स्थानिक कांदा आहे चारशे ते सातशे सरासरी पाचशे रुपये.
मित्रांनो, हे होते आजचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, कांदा तेजी-मंदी रिपोर्टसाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून व्हिडिओ बघू शकता. सध्या कांद्याचे भाव का कमी आहे, का वाढत नाही, या या विषयावर एक व्हिडिओ आहे, तो पण बघा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक नक्कीच करा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.